नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अनेक लोकांचं फोन आलं किंवा अनेक लोकांच्या कमेंट आले की आणि अनेक लोक मला काल एक मुलाखत घेतली होती, म्हणजे परवा दिवशीच घेतली होती, पण तिथं बोलता आलं नाही कायच आणि मला म्हणजे मलाच कळलं नव्हतं काय म्हणजे काय विषय आहे ती. नाना दारात माणसं आली नंतर त्या तिथं एवढी माणसं का जमली ही मला कळलं नव्हतं. नानांनी मला फोन केलता आणि त्या गडबडीत म्हणजे लक्षातच आलं नाही आणि ते वातावरण असं होतं की नाना पण बोलू शकले नाहीत आणि अंकिताई पण बोलू शकले नाहीत तिथं. म्हणजे त्यांना प्रश्न विचारला पण त्यांनी ती दोघं पण बोलले नाहीत. तर नाना म्हणजे बैल बैल नक्की कोणाचा होता?
बैल सरांचाच होता.
बर.
ही काय झालं, गाडी ती हाणत होतो बकासूरची. तर त्यावेळेस आमचं सर आम्ही म्हणले जाऊया नाना आपण एक 5 वर्षाचा करार का त्या बैलाचा करायचा आणि 1 कोटी रुपये त्यांना द्यायचं ठरलं होतं नावासाठी. तर मी आपल्या सरांनी म्हणलं, सर असं करूया की आपण स्वतःच घेऊया बैल एक. मग त्याच्यानंतर मग म्हणले आहे का नाना बैल आहे का म्हणल्या, म्हणलं बघू एक 2-3 दिवसात आपण कुठेतरी चांगल्या बैलाची चौकशी करूया. त्याच्यानंतर मग असं डोक्यात रोज आमचं फोन व्हायचं आणि कॉन्टॅक्टमध्ये आल्या आम्ही सरांनी फोन केला की सर एक बैल निघाला विकायला असा असा. तर म्हणले कोणता? तर म्हणलं गौतम बाया सरजा एकाय निघाला, नाना घ्यायचा का? तर म्हणलं घ्यायचा बैल ते. मग चालतंय म्हणले या जाऊया. मग जाऊन आम्ही तिथं आलो, परत त्यांचा फोनवर व्यवहार झाला, बैलाची रोख रक्कम दिली सगळी कॅश आणि तो बैल आम्ही तिथनं घेऊन आलो.
बर. आणि तुमच्या बैल सरांचा आहे तुम्ही म्हणताय, तुमच्या नावावर कसं काय?
सरांनी सांगितलं नाना ह्यो नाद तुम्ही लावलाय मला, हे बैलगाडी क्षेत्र ह्यो नाद तुमच्यामुळे लागलाय मला, तरी क्षेत्रात माझ्या कुठे बी काहीतरी अपेक्षा असेल की ह्यो बैल हा भविष्यात तुमच्यापाशी राहावा आणि तुमच्या दावणीला मारावा, तुम्ही मला ह्या नादाला लावले म्हणून त्या माणसाने बैल माझ्या हे नावा करून ठेवला होता.
बर. आता तुम्ही म्हणताय की बैल त्यांचा होता, तुमच्या नावावर केलता, सरांनीच केलता, म्हणजे 15 लाख रुपये जे तुम्ही घेतलं ते कशाच घेतलं नाही?
आता कसं झाले त्या दिवशी जरा चुकभूल झाली त्यांची की मॅडम बोलत होत्या की एवढं 15 लाख दिलं राहुल दादा, पण त्यांची चुकभूल झाली ती, कारण त्यांना कसं एक अचानक माणसाला कसं मला जरी अचानक ते प्रश्न झाला तरी मी गडबडू शकतो, तसे त्यांच्याकडून गडबडून त्या दिवशी त्यांनी फक्त मला त्यांनी 12 लाख रुपये दिलेले आहेत मॅडमनी.
बरं, आता 12 लाख रुपये मला एक म्हणायचं ना की बैल त्यांचा, बैल सरांचा, म्हणजे सरांचा म्हणजे थोडक्यात अंकित झाला बैल, तर तुम्ही 12 लाख कशाच घेतले?
हो. ती 12 लाख तुम्हाला सांगतो असे घेतले होते की आम्ही बैलाचा करार केला होता ह्याला <clears throat> Sachin शेटकडे, तर त्या करारात 2 लाख ॲडव्हान्स आले होते, ती त्यांच्यापाशी दिले होते. आणि असंच आहे की हात उसनं पैसे की कलेढोण अजय जाधव म्हणत शेठ, त्यांच्याकडून 10 लाख रुपये घेतले होते. म्हणजे त्यांनी दोन टप्प्यात पैसे घेतलेले आहेत. एक वेळ म्हणजे असं दोन टप्प्याने त्यांनी पैसे ते हात उसने घेतले होते. तर त्यावेळेस ती अजय शेठ म्हणले की मी तुम्हाला कॅश देतो. तर म्हणजे ही ऑनलाईन करतो. ऑनलाईन नको म्हणले, मला चेक नको, कारण माझ्या अकाउंटमधून पैसे जातात, मला तुम्ही कॅश द्या. मग त्यांनी ते कॅश त्यांना त्यांच्यासमोर कॅश दिलं. आम्ही दोघं जणी गेलो, पैसे घेऊन आलो, तिथं त्यांच्या तिथं जेवण केलं आणि जेवण करून पैसे घेऊन आलो आम्ही.
बर.
आता ती जी 10 मानते ती 12 लाखाचं, त्यातला आता सचिन शेठला मी 2 लाख रुपये देणार आहे आणि अजय शेठला 10 लाख रुपये देणार आहे. आता जीवन आप्पाचा एक प्रश्न होता. जीवन आप्पाच्या पैशाला बी मीच पुढं होतो. त्यांनी सरांनी त्यांच्या बसलाच एक बैल ह्यो हिऱ्या म्हणून विकला होता. तो बैल त्यांनी 3 लाखाला विकला होता त्यांना. तर ज्यावेळेस आम्ही इथं रेसला आलो, मथुरन ह्यो पळाला माणिक आणि हिऱ्या आणि त्यांचा सरांचा जर राजवीर एक म्हणून बैल होता, तर तो बैल बी सुद्धा त्या म्हणजे दोन्ही गाड्या संघ जोडून सोडल्या. जोडून सोडल्यानंतर त्या हिऱ्यानं राजवीरची गाडी अशी घासाघाशीत रेसलला मेली. म्हणजे एक फुटा दीड फुटात रेसलला गाडी मेली दिसकाच्या फाटीवर. त्याच्यानंतर सर म्हणले, नाना आपल्याला बैल माघार घ्यायचा आहे, हे बैल गेल्यापासून जर आपल्याला लक्ष्मी गेले का वाटतंय. तर म्हणलं सर माझं काय नाही, म्हणलं तुमची इच्छा काय असेल ती. मग त्याने आप्पाला फोन केला. आप्पाला फोन केल्यानंतर आप्पा म्हणले, सर तुमचे काय म्हणणं आहे? तर म्हणले असं असं. मग ते म्हणले ठीक आहे, मला 3 लाख रुपयाला तुम्ही तो बैल द्या. मग त्यांनी 3 लाख रुपयाला त्यांनी तो बैल त्यांना सरासनी दिला. मग परत आप्पानी म्हणले नानाच्याकडे फोन द्या, नाना तुम्ही पैशाला पुढं आहे का? तर म्हणलं मी पैशाला तुम्हाला पुढं आहे, कारण सर हे म्हणलं माझा उजवा हातच आहे, त्याच्यामुळे हे पैशाचा काय तुम्ही विषय घेऊ नका, पैशाला मी जबाबदार आहे म्हणलं. चालतंय म्हणले. मग परत असेच सरांची आणि दोघांची दुस्ती झाली, जीवन आप्पांची आणि यांची. त्याच्यानंतर खाली एक मलवडी, तिथे खडकी मलवडी म्हणून अड्डा झाला. मग तिथं सरांनी त्यांना सांगितलं की मला अजून 1 लाख रुपये पाहिजेत. मग तिथं त्यांनी सरांनी जीवन आप्पांनी तिथे 1 लाख रुपये दिले. आणि त्यावेळेस तो रणजित निंबाळकर म्हणजे पोरगा सरांच्या वर असायचा, तो पोरगा होता, त्याच्या हातात सरांनी डायरेक्ट कॅश दिले, तिथं पैसे घेतले. आणि त्याच्यानंतर त्यांनी हे केलं की एक अड्डा त्यांच्या बैलाला सर्जा मागितला. त्यांनी सर्जा मागितल्यावर असं असं बोलणं झालं. मग मॅडमला म्हणलं बाबा बैल असं असं एक अड्डा मागते ते. नाना म्हणली आपली परत येत नाही. मग ती काय म्हणली जीवन आप्पा की माझं 4 लाख तुमच्याकडे आहेत, त्यातलं तुम्ही 50 कट करा आणि 3.5 मला तुम्ही नंतर द्या. मग त्याच्यानंतर मग ती बी पैशाला आपण पुढेच झालो आणि ह्या बी पैशाला पुढे झालो. मग आता माझ्यापासून ह्यांनी ज्यावेळेस म्हणजे सगळ्याला कळालं ना की बैल जाणार आहे म्हणून, कारण मॅडमने केस टाकलेली माझ्यावर कळाली होती सगळ्याला.
बर.
आणि बैल 2-3 अड्डे म्या काढला नव्हता त्याच्या पाय. मला म्हणजे ती काय थांबवा बिंबवा काय म्हणणार ती, पण ती माझ्या बुद्धीला पटलं नाही म्हणून मी बैल थांबवला. आणि त्याच्यानंतर जरा कालवा झाला की नानावर केस पडली असं तसं. मग त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेतला की म्हणलं की मॅडम तुम्ही बारका भाव गेला मिटवायला, पण ती जरा आवाज मॅडम जरा आवाज रागात होते, त्या मॅडम जरा आवाज बारक्या भावाला आणि आमच्या मंडळीला जरा असं तसं बोलल्या. त्याच्यावर
बरं, आता इकडे यांच्याकडे येतो. काय मिटवा गेल्यानंतर काय काय विषय झाला?
नाही, मॅडमना आम्ही गेलो तिथं, बाबा हे मिटवून घ्या. म्हणजे कसं मी बी दादाला बोललो, एक दादा नकोय आपल्याला हे वाद बी नको आणि काय नको. तुझी मग सरांसाठी इच्छा आहे की बाबा बैल पळवा, त्यांना जर न्यायचा असला तर घेऊन जाऊ दे. तर मग जे तुझं काय जे कोणाला देणं आहे, म्हणजे आज जर बैल घेऊन गेले परत उद्या ते जे पैसे देणारे माणसं आहेत हे दादालाच मागणार ना. आता उद्या बैल गेल्यावर पैसे कोणाला देणार, मागणार बी कोणाला? जर मॅडमला जरी मागायचं म्हटलं त्यांनी दिलं तर ठीक, नाही दिलं तर यालाच भरायला लागणार ना. मग हा या विषय क्लिअर करून टाकूया. आणि म्हटलं कसं म्हणजे की हे विषय नकोच आपल्याला. हे कसं आहे की त्यांच्या पद्धतीने त्यांना वाटतंय की नाही की आम्हाला बैलच न्यायचा आहे तर नेऊन दे.
बर, मग तुम्ही बैल द्या आणि ना ना मग तुम्ही हे सगळं झालं विषय, सरांचा बैल आहे हे झाला विषय, परंतु अंकिता ताईंना फक्त तुम्ही 20,000 रुपये दिलं, म्हणजे आतापर्यंत म्हणजे सरांचं तसं झाल्यापासून 20,000 रुपये दिले तुम्ही.
हा. ना अंकिता ताईला मी 20,000 पेक्षा जास्त दिले आहेत पैसे. म्हणजे कसं तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस वैभव कदम वैभवनं हे आल्या मॅडम, त्यावेळेस अंकिता ताईचं आमचं बोलणं झालं, तर म्हणले असं करा नाना की बैलाचा जे 11 लाखाला करार झालाय मुंबईचा, त्या कराराचे पैसे मला द्या तुम्ही, आणि जी अड्ड्याचे तुम्हाला पैसे येतील म्हणजे कुठलं ह्याचं आपल्या शर्ती इकडे जिंकलेली अड्ड्याचा खर्च सगळं खर्च पाणी सगळं तुम्ही करायचं. त्याने असं डायरेक्ट सांगितलं. म्हणलं मी काय तुम्हाला मागत नाही मी खर्च पाणी. तर म्हणले असं करा की ती रक्कम जी येणार आहे ती मला 11 लाख रुपये मला द्या तुम्ही करायची, आणि इकडची बक्षिसाची रक्कम तुम्हाला घ्या. आणि त्यातून मी त्यांना म्हणलं की जरी मला समजा एखादं मोठं बक्षीस गावलं बाबा 2-2.5 लाखाचं, मला त्यातलं निम येणार आहे, त्यातलं जर मोठं बक्षीस आलं तरी मी सहकुशीनं भाचीसाठी ही देणार.
बर.
आणि असं ठरलं मग ती चालते म्हणली. मग असं त्यांचा विषय झाला, त्यांचं त्यांचं माझं बोलणं झालं, ती माझ्याकडे ही सुद्धा आहे, त्यांचा प्रूफ बी आहे त्याचा.
बर.
कसं झालं की हे वैभव कदमने मी जरा बोलताना चुकीचं बोललं तिथं, कारण का तर त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं की स्वतः मॅडमने ते की ही रक्कम जी करायची आहे ती मला ठेवा आणि ही येणार रक्कम तुम्हाला ठेवा. बरं आता त्यात कसं आहे, मी माझ्या मागं पोर आहे ती एक 10, 15, 20 पोरं असते ती मागं, त्या पोरांचे मला बघायला लागतं, पोरांना गाडी राहिल्यावर आपल्याला त्यांना खुशीनं द्यायला लागतं, तर 4 पोरं आपल्या मागे येतात. पण ही तिथं वैभव कदम चुकीचा बोलला तिथं की 20,000 दिलेत. माझ्याकडं त्यांनी माझ्याकडं कोणी ब्या माझ्याकडे फोन हिस्ट्री आहे, त्यात सगळं तुम्हाला फोन पेला मी पैसे पाठवले तर कळणार आहेत. ही तर
ते किती मैदानात म्हणजे सरांचं झाल्यानंतर किती तर मैदानात गुलालात राहिला किंवा एक नंबर केला, पण ते पैसे तुम्ही म्हणजे त्यांना का दिले नाहीत? म्हणजे
म्या मॅडमला 20,000 पेक्षा जास्त पैसे दिलेले आहेत. पण कसं आहे आता वायदे बी त्यांना एक दोन तीन घेऊन दिले होते म्या. त्या वायदे त्यांच्या त्यांना ह्याला डायरेक्ट त्यांनाच माहीत आहे त्या वायद्या दिले त्यांना, म्हणजे ते सगळं माहीत आहे मॅडमला. कसं काय जणांना माहीत नसल्यामुळे ते बोलला असेल ते, पण ते तसं बोलून त्याचं चुकीचं आहे, कारण त्यांना असं डायरेक्ट आधी चौकशी करून मग बोलायला पाहिजे होतं त्यानं. आणि परत दुसरा प्रश्न कुठला, आता घाणांच्या अड्ड्यात तुम्ही म्हणताय, मी घाणांच्या अड्ड्यात दिलंच नाही, कारण मी सलग मी एक 2-4 अड्डे सलग मार खाल्ला, ती बी लांब लांब गेलो बा, कर्जत जामखेड असं पंढरपूर लांब लांब जाऊन मार खाल्ला होता गाडीने. मार खाल्लेलाच कोण काढता येत का त्यात, की ही माणूस सांगते की मला एवढं पैसे दिले आणि तेवढे दिले. मार खाल्लेल्याचं व मागच्या पोरांचा खर्च, हे मला ते खर्च करायला लागतोच ना पोरांचा. समजा 12 आणि 1 आणि 2 वाजता जर घरी यायचे म्हणले तर ते पोरांचं मला खाण्यापिण्याचं बघायला लागतेच. मग त्यांचं बी ते आपल्या मागे येते म्हणून आपण त्यांना उपाशी घरी नेणं हे आपल्या बुद्धीला पटत नाही. कारण मग आमचा सरालाच मेन पटत नव्हतं ती की माणूस गाडीने मार खाल्ला तरी ती पोरांना फक्त नाराज होऊन द्यायची नाही. हे असं त्यांचा पहिल्यापासून नियमच आहे सरांचा.
बरं, आता मॅडमला मॅडम अडचणीत होत्या, मग तुम्ही मदत काय केली नाही थोडीफार?
हो. मॅडमला मी बोललो बी होती की बाबा मॅडम तुम्ही असं, मी त्यांना घरी बोलावलं होतं, घरी बोलावलं त्यांना म्हणलं मॅडम आपण तुम्हाला जर पैशाची गरज असली तरी मला सांगा, तुम्हाला महिन्याला जरी समजा एवढे पैसे लागतात म्हणून सांगा, मी तेवढी तुम्हाला 1-2 वायद्या करून म्हणलं तरी मी तुम्हाला काय ऍडजस्ट करून माझ्या येणं माझं म्हणजे मोठ्या बैलात जर राहिले नाही तर पैसे मला तरी एखादी वायदी करून मी तुम्हाला तिथे लाखभर रुपये मी तुम्हाला द्यायला तयार आहे. पण मॅडम म्हणल्या ना ना तसं काय नको. मग अशा विषयावर नाही येऊन परत त्याच्यानंतर करार देखील झाल्यानंतर मग ते विषय झाला, त्यावेळेस मॅडम हे सगळे बोलले आणि एवढे मला म्हणले की नाना एक वर्ष आम्ही तुमच्याकडे बैलाचा विषय काय काढणार नाही, की तुम्ही बैला कसा आहे तुमच्या पद्धतीने पळाव गोलाला ठेवा, म्हणलं मान्य आहे. आणि त्यावेळेस एवढी बोलले ते की आम्हाला एखाद्या अड्ड्याला वैभव म्हणला एखाद्या अड्ड्याला आम्हाला चांगल्या बैलाला बैल द्या, तर आम्ही म्हणले मी कधी आयुष्य नाही म्हणणार नाही, तुम्हाला त्या अड्ड्याला बैल आम्ही देणार. अशी बोली केली. नंतर म्हणजे ती रक्कम बिक्कम सगळी ठरली होती ना करायची त्यांनाच. सगळा असा विषय झाल्यानंतर ती म्हणली चालते, म्हणली आजपासून बैलाकडे मी विषय नाही, एवढे बोलणं झालं.
आता 9 11 लाखाला तुम्ही म्हणताय सचिन शेटचा करार झाला, 11 ना?
11 लाख.
मग तुम्ही 2च लाख दिलत.
2 लाख त्यांनी ॲडव्हान्स दिला होता. आणि ती बी मॅडमचं बी स्वतः बोलणं झालं होतं की सचिन शेटबर आम्ही तिघजण लाईनवर बोलत होतो, त्यावेळेस बी आमचं बोलणं झालं होतं की सचिन शेटला म्हणले ना नानांनी तुम्हाला किती पैसे दिले, तर ते म्हणले 2 लाख रुपये आम्हाला नानांनी दिलेत. मग 2 लाख रुपये मॅडम नक्की दिले का? हो म्हणले नक्की दिलेत मॅडम, नानांनी म्हणले 2 लाख मला पाठवलेले आहेत. मग ती 2 लाख त्यांचं दिलं होतं. आणि मला कुठं आता गोजोबाला 1 नंबर केला, तिथं सामना दिला, तिथे मला पैसे कमी आले तरी मी त्यांना त्यातलं 10,000 रुपये दिलं होतं काढून.
म्हणजे मोठ्या मोठ्या अड्ड्यात जिथं आपण एक एक नंबर केला तिथं 10-10 हजार रुपये दिले त्यांना.
नाही, माझा हा असा प्रश्न आहे ना की 11 लाखाचा करार आणि 2 लाख रुपये आणि 9 लाख रुपये कधी देणार होता?
9 लाख आता म्हणजे आता ती एक पुसेगाव यात्रे टायमाला एक 5 एक लाख रुपये आता ती देणार होती. आणि त्याच्यानंतर मुंबई चालू झाल्यावर एक शेवटची म्हणजे एक महिना पुढे मुंबई राहिली की त्याच्यानंतर ती राहिलेले पैसे ती मॅडमला द्यायचे होते.
बर. मग नाना आता काय पुढचं नियोजन कसं असणार आहे? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, आपण मुलाखत ह्यासाठी घेतोय की म्हणजे कुणी कमेंट करू नका वाईट किंवा काय नाही. कसं असतं प्रत्येकाचं आपल्या पण घरी माणसं आहे ती किंवा आपल्या घरच्या माणसांना पण आपण असं म्हणजे एखादं काय बोललं तर आपल्याला किती वाईट वाटतं. तर काय सांगचाल?
घरची हो का आज अंकिता आता मी सरांनी मला मेहुणा म्हणला होता, मी त्यांना बहीण मानतो. व अजून कोण बी असेल म्हणजे कसं ह्या क्षेत्रात फक्त कुणी कुणाला वाईट कमेंट करू नका. हे आपल्या सगळ्या बहिणी हीच ह्याचप्रमाणे सगळ्यांनी हे करा. आणि कोणी वाईट कोणाला एकामेकाला कमेंट कसं होतंय, कमेंट करता तुम्ही पण वाद हे वेगवेगळे तिसरीकडेच लागतो. त्याच्यामुळे अशा काय कमेंट कोणाच्या विरोधात एकामेकाच्या करूच नका तुम्ही. आणि मला ह्या सरांच्या नावाला म्हणजे कसं आहे, त्या नाव आपण वर काढले सरांचं, सरांचं नाव चांगलं चालले आणि अजून असंच पुढे चांगलं चालत राहावं एवढीच अपेक्षा आहे की त्या माणसाच्या नावासाठी मी धडपडणार. मला एक अजून एक गोष्ट बोलायची आहे की ज्यावेळेस आपण हे केलं म्हणजे कसं आज त्या माणसाला देव मानतो आणि मानणारही, हे असाच माणूस राहणार आणि संबंध आपल्या घरातला येते त्यांचा ना. तर फक्त मी माझी एकच इच्छा आहे आता त्यांची की सरांची, मॅडमची, यांची सगळ्याची की त्यांच्या घरच्याला मी विनंती करतो. म्हातारा झाला की मला त्यांनी किंमत सांगावी, तो बैल मी स्वतः माझ्या घरी आणणार. मग जे झाला की मी सरांची दोघांची शेजार शेजार समाधी बांधणार आहे. त्याची आपली एक इच्छा आहे की त्याची आपली हे करायची, हा समाधी बांधायची.
समाधी बांधायची.
कारण का तर त्या माणसाचा आपल्या एवढे उपकार आहेत सरांचं की ज्यावेळेस मी त्यांना म्हणजे असं न काय मागता त्यांनी दिलं होतं, त्यासाठी मी बी एक मोठं मन केलं की आपण मी बी मोठ्या घरातला नाही, मी गरीब शेतकरी कुटुंबातलाच मुलगा माणूस आहे. तर त्यावेळेस मला सर म्हणले ना आपल्याला एक 10 एक लाख रुपये कमी पडतं. तर त्यावेळेस मी सरांनी म्हणलं सर आहे तर माझ्याकडे पैसे, कारण मला बकासूरची गाडी आणतो त्यामुळे मला पैसे मिळत होतं. मग म्हणले की नाना
कधी म्हणलं सर 10 लाख कमी पडतं?
ज्यावेळेस सर आम्ही आणायचं ठरलं होतं त्यावेळेस मग म्हणले ना, म्हणलं ना माझ्याकडे 10 एक लाख रुपये नाही पण म्हणलं 5 एक लाख रुपये म्हणलं आहेत का, म्हणलं आहेत. मग म्हणलं आता बँकेत जायला लागेल. तर मग त्यांनी म्हणले बँकेत नका जाऊ, आपण इथनं सांगू. मग आमच्या मंडळीला त्यांनी फोन बँकेत लाव पाठवली आणि ती ज्यावेळेस सर्जा आणताना ती गौतम भायाच्या मुलीच्या नावावर ती 5 लाख रुपये बँकेतनं पाठवलं. पण ती पैसे मला नकोत, कारण जो माझा दिवस गेला त्याच्यासाठी मी ती पैसे माघारी घेणार बी नाही.
ते मी पैसे असं, कारण त्या माणसाने मला भरपूर दिलेलं आहे, त्याच्यामुळे हेच माझं समाधान आहे. तर माझी एक अंकित ताईला एक इच्छा आहे की शेवट ज्यावेळेस बैल म्हातारा होईल सर्जा, हा जोडून सांगतो मी, ज्यावेळेस सर्जा म्हातारा होईल त्यावेळेस मला सरांच्यासाठी आठवण म्हणून तो बैल त्याने जे पूर्ण म्हातारा झाल्यानंतर माझ्या घरी आणून द्यावा, नाही तर मला जरी सांगितलं आम्ही नाना बैल येऊन न्या तरी नेईन, कारण त्या बैला मग सरांचं आपलं जमलं, नातं जवळचं झालं, मेहुणं मला म्हणत होतं ती. आणि ही बाईट सुद्धा ही देणार नव्हतो मी. माझ्या बारक्या भावाची मुलगी 11वीला आहे, तर ती मुलीला काल शाळेत म्हणजे असा विषय निघतोच पोरा परत, तुझ्या नानानं एवढे एवढे पैसे 15 लाख खाल्लं, 12 लाख असं खाल्लं, मग कालवा झालाय. ती पोरगी घरी रडत आली, त्यासाठी मी ही पाऊल उचलले की आपण एक बाईट देऊया. आणि अंकिता ताई माझी बहीणच आहे, तर ही तिला व मला व कुणालाही कुणीही वाईट कमेंट करू नका. ही मी तिच्यासाठी काळ्या राचा, मला ती म्हणली की नाही नाना की ही मला असं तिच्या काळ्या रातचा मी कधी ज्यावेळेस फोन येईल त्यावेळेस तिच्या पाठीमागं उभा राहीन भाऊ म्हणून पाठीमागं रात्रीचा.
बर, नानाचं म्हणणं आहे की हे जे म्हणजे वाईट कमेंट करणाऱ्याला म्हणणं आहे मित्रांनो, तुमच्या पण घरी बहिणी आहेत, त्या आहे म्हणजे आपल्या घरी आहे ती, तर कुणाला वाईट कमेंट करू नका. कसं होतं की ही विषय नानाचंच म्हणणं आहे की बाबा ती माझी बहीण आहे आणि माझ्या बहिणीला कोणी कमेंट करू नका. आणि उद्या कधी त्यांची जर नानाची गरज पडली तरी नाना त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणार आहेत. तर नानाचं म्हणणं ऐकून आपण मित्रांनो. आणि सदर बाईट उद्या जरी अंकिता ताईचं जरी काही म्हणणं असलं मित्रांनो, बघा आता ही एक माझं माध्यम आहे, युट्यूब म्हणजे माध्यम आहे, आणि अंकित ताईचं जर काही म्हणणं असेल ह्याच्यावर तरी मला त्यांनी बोलवलं तर मी 100% त्यांची पण बाईट बाजू दाखवणार. त्यांनी मला फोन केला तर मी त्यांची बाजू दाखवणार, म्हणजे बाईट घेणार.
प्रकरण पेटवायचा प्रयत्न करू नका, काय नाही. जरी हे केलं प्रकरण पेटवायचंही तरी मी इथनं पुढं माझ्या बहिणीविषयी व माझ्या सर्जाविषयी व सराविषयी इथनं पुढे मी बाईट देऊ बी शकणार नाही कोणाला. ही जी सर्जा व सर माझ्या मनात राहते, काळजात अशीच राहणार आहेत. इथनं पुढं ह्यो कोणी प्रकरण चिघळायचा प्रयत्नही करू नका. हे आमचं गुढीत झालेलं आहे, गुढीत त्यांना सांगितलं, गुढीत त्यांना मी बैल दिलेला आहे सगळं.
बर.
ते नको यात काय नाही, वादावादीनं कोणाचं चांगलं झालं नाही, वादावादीनं वाईट झालेलं आहे. आणि ते तो एक प्रश्न तुम्हाला सांगतो बोलत बोलत की ती माणसांना वाटलं असेल काय की नाना त्या दिवशी बॅनरवर नाव का नको म्हणला, तर त्याचा एक प्रश्न तुम्हाला सांगतो की माझी एक इच्छा होती की त्या माणसानं मला जरी स्टाम्प लिहून दिला होता तरी त्या माणसानं लिहिलं होतं की अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर ही नावानं गाडी पळेल.
तसंच माझी एक इच्छा होती की त्यांची की तुम्ही स्टाम्पवर तेवढंच लिहा की सरां अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर ह्या नावानंच बैल पळेल. ही त्यांनी लिहिलं नाही म्हणून मी टेन्शनमध्ये त्यांना मी डायरेक्ट म्हणलं की माझंही ती माझ्या मेहुण्याचंच नाव नाही स्टाम्प त्याच्यावर, तर माझं नाव नाव काय करायचं आहे. म्हणून ह्यासाठी मी ते निर्णय घेतला की माझं नाव तुम्ही लावू नका. म्हणून मी डायरेक्ट म्हणलं की मी कायदेशीर कारवाई करीन माझा स्टाम्पवर बॅनरवर कोण नाव टाकलं तर. अजून एक मला बोलायचं आहे की ही जी आता प्रकरण विजलेलं आहे, ही कुणी आता पेटवायचा प्रयत्न करू नका. आणि जरी कुणी केलं तरी सरांचं माझं संबंध घरातलं होतं. सर माझे सरांना मी गुरु झालो होतो. मला ते गुरुच म्हणत होतं ना, नाना म्हणजे गुरुच. पण मला बी गुरुला बी चेल्यांना आज्ञा देऊन ठेवली की त्यांचं बी शाळेत राहून त्यांनी बी एक मला पॉईंट शिकवून ठेवला. मी कोणाच्या इथनं पुढं ह्याच्यात येणार नाही आणि मी बोलतोय म्हणजे माझ्याकडं पुराव्यासहित सगळं आहे माझ्याकडं. पण ही मला असली त्या नावाची माणसाची बदनामकी करायची नाही म्हणूनसाठी हे करतो आणि माझी मुलाखत संपवतो.